महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या न्यूज फिफ्टीन मराठी या चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा तसेच इंस्टाग्राम आणि ट्विटर वर फॉलो करायला विसरू नका न्यूज फिफ्टीन मराठी आवाज जनसामान्यांचा यामध्ये या आधी आगीचं कारण जे आहे ते संदिग्ध वाटत होतं पण प्राथमिकदृष्ट्या आग शॉक शॉर्ट सर्किटने लागली असा अंदाज होता पण त्यामध्ये ब्रेक थ्रू मिळाला आणि तपासामध्ये असं निष्पन्न झालं की चालक जो आहे याचे कंपनीतल्या एम्प्लॉईजशी वाद होते आणि आग आगीचं स्वरूप पाहता इतक्या मोठ्या प्रमाणात तत्काळ अशी आग कशी लागली यासाठी पोलीस तपास करत होते फॉरेन्सिक एक्झामिनेशन आणि फर्दर इन्व्हेस्टिगेशनमध्ये आम्हाला अशी माहिती समजली की चालका चालक जो आरोपी आहे त्याच्या कंपनीतील एम्प्लॉईजशी वाद होते त्यातून त्यांनी रागातून हा प्लॅन केला आणि कंपनीतलं एक फ्लॅमेबल सोल्युशन बेन्झिन सोल्युशन जे त्या कंपनीत अवेलेबल होतं ते त्याने आदल्या दिवशी एक लिटर नेलं त्यासोबत कापडाच्या काही चिंध्या ज्या प्रिंटिंग प्रेसमध्ये वापरल्या जातात त्याही ते त्यांनी ड्रायव्हर सीटखाली ठेवल्या होत्या आणि घटनेच्या दिवशी सकाळी एक आगपिटीसोबत नेली होती मग त्याने फेज वनला त्याला आग लावली त्याचा ब्लास्ट मोठा झाला आणि अचानक मोठा ब्लास्ट झाल्याने यामध्ये गाडीला आग लागली आणि चार लोकांचा मृत्यू झालेला आहे गुन्हा दाखल एफ आय आर ड्राफ्टिंग इन प्रोसेस आहे आज गुन्हा दाखल होईल यामध्ये बी एन एस एकशे तीन गुन्हाचा गुन्हा मर्डरचा गुन्हा दाखल होईल नाही बॉटलमध्ये बेंझिन होतं त्याच्या खाली कापडाच्या छिंद्या ठेवल्या हा फ्लेमेबल सोल्युशन आहे ते केमिकल है। एक लिटर